तर दिल्ली बॉम्ब स्फोटानंतर पुण्यातील एटीएसची कारवाई आता चर्चेत आली आहे. पुण्यातल्या कोंढव्यामधनं Zuber Hangargekar याला अटक झालेली होती. Zuber Hangargekar मूळचा सोलापूरचा रहिवासी आहे. सॉफ्टवेअर अभियंता म्हणून तो काम करत होता. जुबैर हा ओसामची भाषण मात्र ऐकत होता. मुलांना अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी होण्यासाठी शोधत होता अशी सुद्धा माहिती समोर येते. आता दिल्ली स्फोटानंतर पुन्हा एकदा जुबैर चर्चेत आलेला आहे. उच्च शिक्षित अशा स्वरूपाचे आपण हे लोक पाहत आहोत जे या संपूर्ण दहशतवादी कारवायांमध्ये कार्यरत होते असा संशय होता आणि त्यासाठी त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. तर दिल्लीतल्या स्फोटानंतर अनेक सवाल उपस्थित होत आहेत. दिल्लीमध्ये I twenty car कुठनं आली आणि कार लाल किल्ल्यावरती पोहोचली कशी, या संदर्भात दिल्ली पोलिसांकडनं ज्या मार्गानं गाडी आली त्या मार्गाचं सीसीटीव्ही मॅपिंग करण्यात आलेलं आहे. दरम्यान I twenty car शेवटची ही बदरपूर सीमेवरती दिसलेली होती आणि ती बदरपूरमध्ये प्रवेश करताना देखील दिसलेली होती आणि त्याच अनुषंगानं आता पाहणी केली जाते. या कारमध्ये स्फोटक नेमकी कधी ठेवली गेली, कुठून कुठपर्यंत ती आणण्यात आलेली होती, या सगळ्याची पाळंमुळं खणून काढण्याचं काम सुरू करण्यात आलंय.